श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आजचा व्हिडिओ साधारण नाही तर अत्यंत शुभ संकेताचा आहे कारण तुमच्या जीवनामध्ये आता असे काही बदल घडणार आहेत जे तुम्ही त्याची कल्पना देखील केली नव्हती त्यामुळे मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आजपासून तुमचे आयुष्य पूर्णपणे चमत्कारांनी भरलेले असेल ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल या मंत्रामुळे तुमचे सर्व दुःख दूर होणार आहे तुमच्या मार्गातील सर्व अडथळे नष्ट होणार आहेत तुमच्या हातात घेतलेल्या कार्याला हमखास यश मिळणार आहे आणि ते तुम्ही सर्व मिळवणार आहे जे तुमच्या इच्छेच्या स्वरूपात तुमच्या अतिशय मनाच्या आतखोल कप्प्यात लपलेले आहे कारण हा मंत्रच असा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो की कामधेनु आहे तुम्हाला हवे ते प्राप्त करून देणारा आहे या मंत्रामुळे तुमच्या आयुष्यात अचानक धनप्राप्तीचे योग जुळून येणार आहेत या मंत्रामुळे तुमच्या नशिबातील धनाचे सर्व दरवाजे उघडून धन प्राप्त करून देणारा मंत्र आहे स्वामी असेच कोणाच्याही आयुष्यात येत नाहीत कारण ज्यांच्यावर स्वामींची कृपा झालेली असते जो भक्त खऱ्या मनाने स्वामींची भक्ती करतो प्रार्थना करतो नामजप करतो त्याच्याच आयुष्यात स्वामी प्रवेश करतात त्यासाठी आपले कर्म हे खूप शुद्ध असले पाहिजेत आणि त्यामुळे आपले नशीब बळकट होते आणि स्वामी समर्थ आपल्या आयुष्यात आपल्याला सर्व काही ते द्यायला येतात जे आपल्या मनात इच्छेच्या स्वरूपात असते आपल्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतात आपल्या मार्गातील सर्व अडथळे नष्ट करून आपले जीवन उंच शिखरावर नेऊन ठेवतात उगाच मी सेवा करेन स्वामींची किंवा स्वामींचे मंत्र जप करेन असे म्हणणे सोपे आहे परंतु ते करणे अतिशय अवघड आहे अवघड अशासाठी आहे की त्यामध्ये सातत्य लागते एक दिवस स्वामींची भक्ती केली एक दिवस कर्म चांगले केले म्हणून चालत नाही तर प्रत्येक क्षण प्रत्येक पाऊल आपल्याला अगदी फुकून फुकून टाकावे लागते आपल्या आयुष्यात कधीच आपण पाप केले नाही पाहिजे मंत्र जप स्वामींच्या नामस्मरणात आपण दिवस घालवले पाहिजेत तुमच्या मनात मी स्वामींचा मंत्र जप करेन असे आले तर समजा की स्वामींची तुमच्यावर कृपा झाली आहे आज हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे म्हणजे आज तुमचे नशीब शंभर टक्के सूर्यासारखे उजळणार आहे आज हा मंत्र जर तुमच्यासमोर आला असेल तर हा मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या मोबाईलवर वीस मिनटे फक्त लावून ठेवा आणि मग बघा चमत्कार आयुष्यात असे चमत्कार क्वचितच होत असतात त्यामुळे मंडळी या व्हिडिओकडे अजिबात दुर्लक्ष करू नका कारण स्वामींनी तुम्हाला आज एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून आशीर्वादासाठी निवडले आहे आयुष्य खूपच सुंदर आहे त्याला गरिबीत नाही तर श्रीमंतीमध्ये घालवा त्यासाठी तुम्हाला जास्त व्रतवैकल्य करण्याची गरज नाही किंवा पैसा खर्च करण्याची गरज नाही किंवा कोणता उपायही करण्याची गरज नाही तुम्ही फक्त हा मंत्र एक्कावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा पूर्ण मनोभावे ऐका फक्त मंत्र ऐकल्याने नशीब बदलणार असेल तर एक वेळेस तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि मग बघा स्वामींवर तुमचा पूर्ण विश्वास असेल तर होय स्वामी अशी स्वीकृती द्या तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे श्री गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम धनाय गृह श्री स्वामी समर्था श्री धनाय गृह श्री स्वामी समर्था श्री धनाय गृह श्री स्वामी समर्था श्री धनाय गृह श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम श्री धनाय गृहे स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृह स्वामी श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृह श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री गृहे श्री स्वामी समर्थाय नम गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय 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 गृहे श्री श्रीस्वामी समर्थय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय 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 नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम धनाय गृह श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम श्रीधनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओं धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे स्वामी समर्थाय नम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम श्री धनाय गृहे स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृह श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्रीधनाय श्री स्वामी समर्थाय नम ओम गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम श्रीधनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम श्रीधनाय गृहे श्रीस्वामी समर्थय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थय नम ओ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम ओम धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नम